एक मिनिट, एक मिनिट, मी पत्रकार आहे. Stop, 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 you stop.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
पायी चालत जाणाऱ्या शेतकऱ्याला पिकअप जीपने जोराची धडक दिली. या अपघातात शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात रात्री CHAKAN ते शिक्रापूर महामार्गावर भोसे, तालुका खेड या ठिकाणी घडला. मल्हारी गोविंद गाडेकर, वयवर्ष 48, राहणार भोसे असे शेतकऱ्याचे नाव असून या प्रकरणी CHAKAN पोलिसांनी सुनील संजय इंगळे, वयवर्षे 23, राहणार बुलढाणा याला अटक केली आहे. मल्हारी हे शेतीची कामे करून घराकडे पायी चालत जात होते. यावेळी आरोपीने त्यांच्या ताब्यातील पिकअप भरधाव वेगाने चालवून मल्हारी यांना धडक दिली. यामध्ये मल्हारी हे गंभीर जखमी झाले व त्यांचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी CHAKAN पोलिसांनी चालकाला अटक केली असून पोलीस पुढील तपास करत आहेत. गाडीला कट मारल्याच्या कारणावरून गुळानी, तालुका खेड या ठिकाणी धारदार हत्यारांनी, कुऱ्हाडीने आणि दगडांनी एकाच कुटुंबातील 5 जणांना गंभीर मारहाण करण्यात आल्याची घटना घडली. या प्रकरणी दिगंबर भागचंद आरोडे, वयवर्षे 27, राहणार गोळानी यांनी खेड पोलिसांत तक्रार दिली असून त्यावरून प्रदीप बाबाजी आरोडे, राहणार गोळानी यांच्यासह 5 जणांवर गंभीर मारहाण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या हाणामारीत तक्रारदार दिगंबर याच्यासह त्यांचे वडील भागचंद आरोडे, आई कमल आणि पत्नी प्रियंका तसेच आजी अंजनाबाई हे जखमी झाल्याचं तक्रारीत म्हटलं आहे. तर खेड पोलीस याबाबतचा अधिक तपास करीत आहेत. ALANDI पोलीस ठाण्याच्या हद्दीत पिंपरी चिंचवड गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकानं एका दारू भट्टीवर छापा मारून कारवाई केली. यामध्ये सुमारे 5 लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी नष्ट केला आहे. ही कारवाई बुधवारी दिनांक 27 डिसेंबर 2023 रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास खेड तालुक्यातील कोयाळी या ठिकाणी करण्यात आली. या प्रकरणी एका महिलेच्या विरोधात ALANDI पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलीस अंमलदार मितेश यादव यांनी ALANDI पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावेळी 4,90,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी नष्ट केला आहे. तर ALANDI पोलीस याबाबतचा अधिक तपास करीत आहेत. खेड तालुक्यातील खरपुडी खुर्द बंधाऱ्याची फळी तुटून लाखो लिटर पाणी वाहून जात असल्याचं स्थानिक नागरिकांनी कळवलं आहे. प्रशासनाने तातडीने याकडे लक्ष देण्याची मागणी होत आहे. खेड तालुक्याच्या पश्चिम भागातील विर्हाम ग्रामपंचायत हद्दीत खूप मोठ्या प्रमाणावर माती उपसा सुरू आहे. प्रशासनाचे याकडे अक्षम्य दुर्लक्ष होत असल्याचे स्थानिक नागरिकांनी कळवले आहे. अवजड वाहने येथील रस्त्याने जात असल्याने या भागातील रस्त्यांची आणखीनच दुरावस्था झाल्याचं स्थानिक रहिवासी आणि नागरिकांनी कळवलं आहे.
पत्नीसोबत संबंध असल्याच्या संशयातून पतीने खेड तालुक्यातील एका तरुणावर डोक्यात कोयत्याने वार करत खुनी हल्ला केला. पिंपरी या ठिकाणी ही घटना घडली आहे. सुखदेव रंगनाथ केदारी वयवर्षे 34, राहणार रासे, तालुका खेड असे जखमी झालेल्या तरुणाचे नाव आहे. एका 30 वर्षीय तरुणाच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचे जिल्हा पदाधिकारी आणि मंडल अध्यक्ष यांच्याबरोबर सर्किट हाऊस पुणे येथे बैठक संपन्न झाली. या बैठकीतून नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी परिचय करून घेतला, तसेच विविध अडचणी समजून घेतल्या. पक्ष संघटनेतील पदाधिकाऱ्यांसाठी दर महिन्याला अशी संवाद बैठक आयोजित केली जाणार असल्याचं भाजपाचे जिल्हाध्यक्ष शरद बुट्टे पाटील यांनी सांगितले. खेड तालुका मराठा क्रांती मोर्चा यांच्या वतीनं गेल्या 1 ऑक्टोबरपासून RajGuruNagar या ठिकाणी साखळी उपोषण सुरू आहे. मध्यंतरी 9 दिवस आमरण उपोषण देखील झाले. त्यानंतर 30 दिवस आंदोलनस्थळी कीर्तन जागर पार पडला. आता 20 जानेवारी रोजी मुंबई पायी मोर्चा आंदोलन पूर्वतयारी आणि तोपर्यंत तालुक्यात आंदोलन सुरू राहावे म्हणून रोज एक गाव उपोषण करत आहे. दिनांक 27 रोजी बहिरवाडी येथील ग्रामस्थांनी साखळी उपोषण करून आंदोलनास पाठिंबा दिला. जालना येथून जरांगे पाटील 20 जानेवारीला अहमदनगर, शिक्रापूर, CHAKAN मार्गे मुंबईला जाणार आहेत. त्यांचा पायी मोर्चा हा खेड तालुक्यातील जाणार आहे. त्यामुळे खेड तालुक्यातील हजारो मराठा बांधव त्यांच्यासोबत मुंबईला जाणार असल्याचं खेड पंचायत समितीचे सभापती अंकुश राक्षे यांनी सांगितले. भीमाशंकर देवस्थान सध्या भाविक भक्तांना सोयीसुविधा पुरवण्याऐवजी VIP दर्शन पासच्या नावाखाली 1000 रुपये घेऊन देवस्थानच्या उत्पन्नावर राजरोसपणे लुटमार होत आहे. मुंबई येथील पत्रकार रेश्मा यांनी याची पोलखोल करत पुणे लाईव्हकडे माहिती देऊन संतप्त भावना व्यक्त केल्या.
काय झालं? किती वेळ झालं? एक मिनिट, एक मिनिट, मी पत्रकार आहे. Stop, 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 you stop. किती वेळ झाले यांना? किती वेळ झाले यांना? इनका बेटा है. एक मिनट रुको, उनको शांति से रहने दो. मैं वीडियो, आप कोई तो व्हिडिओ निकालो. मंदिर प्रशासनाला मला विनंती आहे की ह्या माणूस जवळजवळ 3 तास झाले भीमाशंकर प्रदर्शनामध्ये, अक्षरशः उलटी येऊन झाली आहे, पण कोणी पण इथं दर्शनासाठी. आपको पता है 1000 रुपए ले रहे, पता है आपको? 1000 रुपए ले रहे, आपको पता है? बराबर है, ठीक है. इनको ना मैं ये वीडियो. आंटी, आपको क्या लगता है, आप भीमाशंकर में आ गए हो, आपको ऐसा लगता है यहाँ पे VIP line के लिए, दर्शन के लिए पैसे दे रहे हैं? आपको लग रहा है? आप साउथ इंडिया से बिलोंग करते हो, आपको लगता है साउथ के टेम्पल में और इस टेम्पल में कुछ फर्क है? आप बोलो, ये अपने को आवाज उठाना है, ये मंदिर के प्रशासन तक जाएगा.
మంచిగా దర్శనం అయింది దేవుడి.
आपको दर्शन ही लेना है? No, I understand. हा, माहिती दे, साऊथच आहे. तमिळ, you know Tamil? कुंज कुंज I Tamil, I also know. You Tamil?
Nizamabad.
Okay, so you know?
Nizamabad నుంచి వచ్చి.
Nizamabad. Telugu?
Telugu.
Telugu, okay. So आपको क्या लगता है, बहुत देर कितना हुआ देर आपको यहाँ पे?
12 बजे से खड़े हैं आप? ओके, अभी तक आपका नंबर नहीं आया है.
ఇంకా ఉన్నారు మా వాళ్ళది.
ठीक है.
ఇంకా లైన్లో ఉన్నారు.
श्वास घ्यायला पण जागा नाही.
आमच्याकडे सुविधा नाही आहे. मी कर्मचारी देवस्थान, अंकुश लक्ष्मण काटे माझं नाव आहे. मी तुम्हाला सांगतो
की भीमाशंकर याच्यामध्ये व्यवस्था नाहीये. तुमचं नाव काय सर?
व्यवस्था काही नाही इथं असं मी सांगतो. जा.
तुमचं नाहीये ना? ठीक आहे. तुम्हाला काय मत आहे? तुम्हाला माहिती आहे हजार
भीमाशंकर में व्यवस्था कुछ भी ठीक
तुमको लगता है 1000 रुपया लेके पैसा लेते हैं? 1000 रुपया लेके पैसा लेते हैं, पता है? वहाँ पे एक आदमी को हार्ट अटैक आया है, इनके पास डॉक्टर नहीं है.
खेड तालुक्याचे शिवसेनेचे प्रथम आमदार स्वर्गीय सुरेश भाऊ गोरे यांच्या जयंतीनिमित्त स्वर्गीय आमदार सुरेश भाऊ गोरे प्रतिष्ठान खेड तालुका यांच्या वतीनं CHAKAN येथे भव्य रक्तदान शिबिराचे आणि भव्य पशुरोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमासाठी तालुक्यातून स्वर्गीय सुरेश भाऊंवर प्रेम करणाऱ्या नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी 322 एवढ्या मोठ्या नागरिकांनी रक्तदान केले. तसेच तालुक्यातील शेतकरी व बैलगाडा मालकांनी पशुरोग निदान शिबिराचा लाभ घेतला. यावेळी अनेक जनावरांची तपासणी करून उपचार करण्यात आले. सदर कार्यक्रमास विशेष भेट म्हणून शिवसेना वैद्यकीय सहाय्यता कक्ष महाराष्ट्र राज्य प्रमुख रामहरी राऊत यांनी भेट दिले. तसेच यावेळी भैरवनाथ पतसंस्थेच्या संचालिका कल्पना शिवाजीराव आढळराव पाटील, श्रीमती मनीषा सुरेश भाऊ गोरे, नितीन गोरे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
पक्ष फोडून सत्तेवर येऊन सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्याऐवजी सत्तेच्या मस्तीत असणाऱ्या नेत्यांना येत्या निवडणुकीत मतदार जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. शरद पवार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे बाहेर पडल्यानंतर जनता महाविकास आघाडीला सत्तेवर आणल्याशिवाय राहणार नाही, असं परखड मत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी RajGuruNagar येथे व्यक्त केलं. बुधवारी खेड तालुक्यात आलेला आक्रोश मोर्चा आणि CHAKANमधील मशाल मोर्चाने महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे आणि विकास लवांडे यांच्या आक्रमक भाषणांची तालुकाभर चर्चा होत आहे. नुकतेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शिरूरचे विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांना आगामी लोकसभा निवडणुकीत पराभूत करण्याचे आव्हान दिले होते. त्यावर खेडमध्ये आलेल्या विकास लवांडे यांनी जोरदार हल्ला चढवला. शरद पवार गटाचे प्रवक्ते विकास लवांडे यांनी थेट अजित पवारांना त्यांचे पुत्र पार्थ पवार यांना निवडून आणून दाखवण्याचे ओपन चॅलेंज दिले आहे. अजित पवारांनी पार्थ पवार यांना पुन्हा मावळमध्ये उभा करावे आणि यावेळेस तरी निवडून आणून दाखवावे, मग बाकीच्या गप्पा माराव्यात, असे थेट ओपन चॅलेंजच लवांडे यांनी अजित पवारांना शेतकरी आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून दिले आहे. दिलीप वळसे पाटील यांना अमोल कोल्हे यांच्या विरोधात उभे करा, मग आपण पाहूच काय होते, असेल हिंमत तर लढा, असंही लवांडे म्हणाले. या सर्व आक्रमक भाषणांची तालुकाभर चर्चा होत आहे.
वाकी बुद्रुक येथील श्री भैरवनाथ विकास सोसायटीच्या वतीने पुढाकार घेऊन गावातील नागरिकांसाठी आयुष्यमान भारत योजनेचा लाभ मिळवण्यासाठी कॅम्पचे आयोजन करण्यात आले. गेल्या 4 दिवसापासून सुरू असलेल्या शिबिरात 550 नागरिकांचे आयुष्यमान भारत कार्ड काढून देण्यात आले.
आयुष्यमान भारत कार्ड झाले आहे, त्याबद्दल वाकी सोसायटीचे मनपूर्वक आभार आहे.
कोळिये येथे तासुबाई देवीच्या यात्रा उत्सवानिमित्ताने शनिवार 30 डिसेंबर रोजी नामांकित पैलवानांच्या कुस्त्यांचा आखाडा भरवण्यात आला आहे. विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम देखील होणार आहेत. पुणे नाशिक महामार्गावर खेड आणि जुन्नर तालुक्याच्या हद्दीत अनेक ठिकाणी वन्यप्राणी रस्ता ओलांडताना मृत्युमुखी पडतात. दरम्यान मागील काही दिवसांपूर्वी एका बिबट्याचा देखील अशा प्रकारे मृत्यू झाला होता. त्यामुळे वन विभागाने पुणे नाशिक महामार्गावर निश्चित ठिकाणी बिबट्या क्रॉसिंग फलक लावण्यास सुरुवात केली आहे. पुणे नाशिक महामार्गावर बिबट्यांचा वावर असतो. बिबट्यासह इतर वन्य प्राण्यांना रस्ता ओलांडताना सुरक्षित वातावरण निर्माण करून देण्यासाठी फलक लावलेल्या ठिकाणी वाहन चालकांनी वाहने सावकाश चालवण्याचे आवाहन वन विभागाकडून करण्यात आले आहे. खरपुडी खुर्द येथे आयुष्यमान भारतचे कार्ड काढण्यासाठी कॅम्प घेण्यात आला. 150 जणांनी याचा लाभ घेतला.
मच्छिंद्र जबाजी कड यांची खराबवाडी येथील भैरवनाथ विकास विविध कार्यकारी सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी बिनविरोध निवड झाली. CHAKAN नगर परिषद व महावितरणद्वारा विद्युत लाईनमध्ये येणाऱ्या व वाहतुकीस धोकेदायक झाडांची काळूस रस्त्यालगत छाटणी करण्यात आली. या ठिकाणी उद्यान देखभाल देखील करण्यात येणार आहे. तसेच CHAKAN नगर परिषद सर्वच विद्युत लाईन भूमिगत करण्याच्या बाबत IPDS प्रस्ताव अंतिम टप्प्यात आल्याचं महावितरण अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. यासाठी अंदाजे 100 कोटींचा खर्च येणार आहे. CHAKAN नगरपरिषद घनकचरा व्यवस्थापनासाठी जागा निश्चित करण्यात आली असून CHAKAN नगरपरिषद लगत गावातील वन विभाग जागेत हा प्रकल्प होणार आहे. त्यामुळे घनकचरा व्यवस्थापन प्रक्रिया प्रकल्प उभारणे सुलभ होणार आहे. त्यानंतर खराबवाडी आणि बिरदवडी येथील कचरा डेपो कायमचा बंद होणार असल्याचं CHAKAN नगरपरिषदेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. काळूस गावातील सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने नवीन झालेल्या मैदानावरती सलग 6 दिवस चाललेल्या काळूस प्रीमियर लीगमध्ये प्रथम क्रमांक गणेश नाना आरगडे क्रिकेट क्लब काळूस, द्वितीय क्रमांक कानिफनाथ क्रिकेट क्लब वाटेकरवाडे, तृतीय क्रमांक जय शिवाजी क्रिकेट क्लब पवळेवाडे व चौथा क्रमांक गुरुदत्त फायटर्स जाचक वस्ती यांनी पटकावला आहे. नवीन वर्षाच्या स्वागताला खेडचे आमदार दिलीप मोहिते यांच्या संकल्पनेतून अभिमान महाराष्ट्राच्या बालजत्रा व खाऊगल्ली आणि लकी ड्रॉ पद्धतीने 24 महिलांना पैठणी वाटप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. रोहकल येथे 3 दिवसीय आधार कार्ड नोंदणी शिबिर संपन्न झाले. या शिबिरामध्ये सुमारे 250 लोकांची आधार कार्ड संबंधित कामे करण्यात आली. यावेळी सरपंच प्रमिला काचोळे, उपसरपंच प्रणिता ठोंबरे व ग्रामस्थ उपस्थित होते. महाळुंगे तालुका खेड येथील ज्ञानवर्धिनी इंग्लिश मीडियम स्कूल येथे 27 व 28 डिसेंबर रोजी खेड तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन संपन्न झाले. खेड तालुक्यातील प्रशालांनी यामध्ये सहभाग घेतला.
नमस्कार, मी बाळासाहेब वायकर, अध्यक्ष, खेड तालुका विज्ञान अध्यापक संघ.
ज्ञानवर्धिनी इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी 51वे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन या ठिकाणी आयोजित होत आहे.
Morning everyone. I would like to welcome everyone for our 51st Khed Taluka level science exhibition. So here I welcome everyone, all the students, the teachers, the staff for the remarkable, tremendous exhibition that while going to home they'll have some creativity, innovative ideas while going home.
नमस्कार, मी Monika Sushant Naik, coordinator of Dnyanvardhini English Medium School, Pune जिल्हा परिषद शिक्षण विभाग, पंचायत समिती खेड व खेड तालुका विज्ञान अध्यापक संघ, थ्री पिरॅमिड एज्युकेशन सोसायटीचे ज्ञानवर्धिनी इंग्लिश मीडियम स्कूल म्हाळुंगे इंगले यांच्या संयुक्त विद्यमानाने 51वे खेड तालुका लेवल विज्ञान प्रदर्शन आमच्या शाळेत आयोजित करण्यात आले. या प्रदर्शनासाठी 6वी ते 8वी हा प्राथमिक गट आणि 9वी ते 12वी हा माध्यमिक गट असे दोन गटांमध्ये ही स्पर्धा होते.
RajGurunagar येथील भास्कर विठ्ठल शिंगाडे यांना 2023 या वर्षीचा स्वराज्य सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने देण्यात येणारा युवाभूषण हा मानाचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. चक्रेश्वर नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित राणूबाई मळा CHAKAN यांचा दिनदर्शिका प्रकाशन समारंभ आमदार दिलीप मोहिते यांच्या हस्ते पार पडला.
या नावानं चक्रेश्वर नागरिक सहकारी पतसंस्था गेल्या 28 वर्षाच्या कालखंडामध्ये संस्थेचा कारभार अतिशय व्यवस्थितपणाने करण्याचं काम या सर्व संचालक आणि संस्थापकांनी केलेलं आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.